100 कोटी रुपयांच्या निधीतून Kolhapur शहरातील रस्त्यांची कामं होणार आहेत. त्याची वर्क ऑर्डर 16 डिसेंबरला दिली आहे, पण प्रत्यक्षात अजूनही रस्त्यांची कामं सुरू झालेली नाहीत. कुणाचाही दबाव न घेता रस्त्याची कामं तातडीनं सुरू करावीत, अशी सूचना नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला केली. दरम्यान झोपडपट्टी धारकांना कार्ड द्यावं यासह शहरातील विविध विकास कामांचा आढावा राजेश क्षीरसागर यांनी घेतला.
नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur शहरातील विविध विकास कामांबाबत आज महापालिका प्रशासनाबरोबर आढावा बैठक घेतली. या बैठकीला प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, केशव जाधव, उपायुक्त साधना पाटील, शिल्पा दरेकर, शहर अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर अभियंता नारायण भोसले यांची उपस्थिती होती. ठेकेदाराला वर्क ऑर्डर देऊनही Kolhapur शहरातील 100 कोटी रुपयांच्या रस्त्यांची कामं सुरू झालेली नाहीत. याबाबत क्षीरसागर यांनी नाराजी व्यक्त केली. शहरातील रस्त्याची कामं तातडीनं सुरू व्हावीत अशी सूचना त्यांनी प्रशासकांना दिली. तसंच Kolhapur शहरातील झोपडपट्टी धारकांना कार्ड देण्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक करावी असं त्यांनी सांगितलं. 30 ते 35 वर्ष रोजंदारीवर काम करणाऱ्यांना कायम करावं असंही क्षीरसागर यांनी नमूद केलं. पण उत्पन्न कमी आहे, तसंच जीएसटीचा परतावा सांगली महापालिकेपेक्षा कमी मिळतो, त्यामुळं रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करणं शक्य नसल्याचं प्रशासकांनी सांगितलं. पाटबंधारे विभागाची 112 कोटीची थकबाकी आहे, त्यावरील दंड माफ होण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचं महापालिका प्रशासकांनी सांगितलं. तर 1 सप्टेंबर 2022ला ख्रिश्चन दफनभूमीसाठी जागा देण्याचा प्रस्ताव दिला होता, पण तो प्लॉट कुणाच्या घशात घातला अशी विचारणा क्षीरसागर यांनी केली. त्यावर उपरचनाकार रमेश मस्कर यांनी खुलासा केला. ख्रिश्चन दफनभूमीसाठी जागा मागणी करण्यापूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयानं दुसऱ्या संस्थेला दिली होती असं मस्कर यांनी सांगितलं. गांधी मैदानासाठी 5 कोटी रुपयांचा निधी येऊनही काम सुरू झालेलं नाही. जूननंतर तिथं पाणी साचता कामा नये असा सज्जड दम क्षीरसागर यांनी दिला. रंकाळा डीपी रोड तसंच खानविलकर पंपा पाठीमागील डीपी रोड महापालिकेनं ताब्यात घ्यावा असं क्षीरसागर यांनी सांगितलं. घरफाळा उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न व्हावेत. घरफाळ्याची न्यायालयीन प्रकरणात तडजोड केली तर महापालिकेला चांगलं उत्पन्न मिळेल असंही त्यांनी सुचवलं. टेंबलाईवाडी इथली IRBची इमारत एखाद्या विकसकाला देऊन त्याच्याकडून महापालिकेची निर्माण चौकातील इमारत बांधून घ्यावी असं सांगत कोणाच्याही दबावाला बळी न पडता शासनाच्या निधीतून मंजूर झालेली कामं तातडीनं पूर्ण करावीत अशा सूचना क्षीरसागर यांनी दिल्या.